गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील एनआयटी मित्रपरिवार सरत्या वर्षाला निरोप देताना आणि नव्या वर्षाचं स्वागत करताना मागील वीस वर्षापासून एक अनोखा उपक्रम राबवित आलाय. आज सरत्या वर्षाला निरोप देताना अनेक तरुण पार्टीचे सेलिब्रेशनचे नियोजन करीत असतानाच या तरुणाईस रक्तदानाचे महत्त्व पटवून देत रक्तदान शिबिराचं आयोजन एनआयटी कॉम्प्युटर मित्रपरिवार व आदित्य फत्तेपूरकर मित्रपरिवाराकडून करण्यात येत आहे. आज सकाळी नऊ वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत मोरारजी कानजी धर्मशाळा, स्टेशन रोड, पंढरपूर येथे रक्तदान शिबिर संपन्न होत असून पंढरपूर शहर तालुक्यातील रक्तदात्यांचा मोठा प्रतिसाद या शिबिरास मिळताना दिसून येतोय. सायंकाळी पाच वाजेपर्यंत जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करण्यासाठी तरुणांनी पुढे यावे असं आवाहन एनआयटी कॉम्प्युटरचे संचालक श्याम गोगाव आणि सहकाऱ्यांनी केलं आहे.
आज एकतीस डिसेंबर, मागील वीस वर्षापासून आम्ही एकतीस डिसेंबरला रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. एकतीस डिसेंबर दिवशी बरेच मुलं हे व्यसनाच्या आहारी जाऊन बाहेर जाऊन पार्ट्या वगैरे करतात. त्यांना प्रव परावृत्त करण्यासाठी म्हणून आम्ही हे रक्तदान शिबिराचं आयोजन करतो, जेणेकरून रक्तदान केल्यानंतर पुढील अठ्ठेचाळीस तास कुठलीही व्यसन करता येत नाही. म्हणजे ही एकतीस डिसेंबर रोजी व्यसनमुक्तीची चळवळ म्हणून मागील वीस वर्षापासून हे व्रत आम्ही घेतलेलं आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान म्हटलं जातं, कारण रक्तदान हे कोणत्याही प्रयोगशाळेमध्ये तयार होत नाही. प्रत्येकाच्या शरीरामध्ये हे रक्तदान रक्त तयार होतं आणि हे रक्ताचा उपयोग एखाद्या रुग्णाला त्याचं जीवन वाचण्यासाठी म्हणून हे रक्त त्याला उपयोगी पडतं. त्यासाठी वर्षातून दोन ते तीन वेळा आम्ही हे रक्तदान शिबिराचं आयोजन करतो आणि मागील वीस वर्षापासून आमचे सहकारी मित्र आदित्य फत्तेपूरकर मित्र परिवार व एन I T कॉम्प्युटरच्या वतीने याचं आम्ही आयोजन करत असतो. आणि पंढरपुरातील सर्व युवक, सर्व सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील, सांस्कृतिक क्षेत्रातील बरेच मान्यवर या आमच्या उपक्रमाला पाठिंबा देतात आणि सहकार्य करतात आणि काही वकील मंडळीसुद्धा आम्हाला या ठिकाणी सहकार्य करतात. त्यांचंही योगदान आमच्या या शिबिरामध्ये असतं. असंच योगदान पंढरपूर शहरातील लोकांनी आम्हाला दरवर्षी देत राहावं. यंदाचं हे विसावं वर्ष आम्ही सक्सेसफुली पूर्ण केलेलं आहे. दोन हजार चार साली सुरुवात झालेली ही चळवळ अजूनही सुरुवात तशीच सुरू आहे. या पंढरपूर शहरातल्या लोकांनी आम्हाला सहकार्य केल्यामुळं हे यशस्वी टप्पा आम्ही पूर्ण करू शकलो. आम्ही या पंढरपूर शहरातल्या सर्व मित्रमंडळी आणि सर्व तरुण सहकाऱ्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.